त्रिकोण कशाला म्हटलं जातं? आता पहा, इकडे लक्ष द्या सर्वांनी, समजून घ्या की त्रिकोण कशाला म्हटलं जातं आणि त्रिकोणाचे प्रकार कोणकोणते ते पाहणारच आहोत आपण. पहा की एक त्रिकोण म्हणजे काय, की एकाच रेषेवर नसलेले, याला म्हणतात नैक रेषीय. एकाच रेषेवर नसलेले तीन बिंदू जोडले असता बनणाऱ्या तीन रेषाखंडांनी युक्त बंद आकृतीला काय म्हटलं जातं? त्रिकोण असं म्हटलं जातं. मग या ठिकाणी आता वेगवेगळे शब्द आलेत बघा. एकाच रेषेवर नसलेले म्हणजेच एकाच रेषेवर नसलेले, हे बघा, हे जर बिंदू एकाच रेषेवर असते तर याला म्हटलं जातं एक रेषीय बिंदू. ओके, मग एकाच रेषेवर नसलेल्या शब्दाला म्हटलं जातं नैक रेषीय, म्हणजे एका रेषेमध्ये नसलेले तीन बिंदू जर आपण विचारात घेतलं, एक बिंदू इथे, एक बिंदू इथे, एक बिंदू इथे, म्हणजे एकही बिंदू सरळ रेषेमध्ये नाही.